Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
ठिकाणचा सोलापूर शहरातील पाण्याचा प्रश्न हा सुटत नाही आहे. उजनीचं समांतर जलवाहिनीचं काम पूर्ण झालेलं आहे, तरीसुद्धा हे महानगरपालिका प्रशासन जे आहे ते 2 दिवसाआड पाणी देण्यासाठी आम्हाला आश्वस्त करत नाही आहे आणि पाणी देत नाही आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी या सोलापूर शहरामध्ये अनेक भाग आहेत. हातवाड भागामध्ये स्वागतनगर, देसाईनगर, दीक्षितनगर आहे, किसान संकुल आहे, जुळे सोलापूर आहे, अशा अनेक भागांमध्ये पाण्याची अजिबात शिस्त नाही आहे. हे त्या भागातील जे झोन अधिकारी आहेत त्यांचं त्यांच्या कर्मचाऱ्यांवरती वचक नाही आहे. पाण्याचा जो वेळ आहे, रात्री 10-11च्या नंतर न पाणी येते, कधी 12 वाजता येतं, कधी 2 वाजता येते. यासाठी हे सोलापूर शहर जे आहे ते यंत्रमाग कामगारांचं शहर आहे. ह्या ठिकाणी रात्रभर दिवसभर लोक काम करत आहेत आणि पाण्यासाठी पूर्ण रात्रभर जागरण करावं लागत आहे आणि ह्याचा आरोग्यावरती अति विपरीत असा परिणाम होत आहे. कुणाला बीपीचा त्रास आहे, कुणाला शुगरचा त्रास आहे आणि ह्या पाण्यासाठी जागरण करण्यामुळे लोकांचा त्रास जो आहे तो वाढतच चाललेला आहे. आणि त्याचबरोबर ह्या सोलापूर शहरामध्ये पाणी हे बघा, हे अतिशय गढूळ असं पाणी आहे. हे इतकं घाण पाणी ह्या नागरिकांना प्यावं लागत आहे आणि ह्या घाण पाण्याचा अत्यंत गंभीर आणि विचित्र असा आरोग्यावरती परिणाम होत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे लोकांना रोग होत आहे. स्मार्ट सिटी म्हणून आपण ह्या शहराला म्हटलं जातो, पण पाहायला गेलं तर काय स्मार्ट सिटी आहे ज्या शहरामध्ये पाणीसुद्धा मिळत नाही आहे. लोक 5 ते 6 दिवसाआड पाण्याचा टायमिंग दिलेला आहे, परंतु एक एक वेळा 10-10 दिवस पाणी येत नाही आहे. ह्या ठिकाणी अंतर्गत पाईपलाईन ज्या आहेत अनेक भागांमध्ये, त्या 4 इंची पाईपलाईन आहेत. त्या 4 इंची पाईपलाईननी इतकं बारीक पाणी येतं की लोकांना पाणीसुद्धा मिळत नाही. 5 ते 6 दिवस, 10 दिवस लोकांनी पाणी कसं काय पुरवायचं लोकांनी? त्यानंतर ना अनेक भागामध्ये ज्या पाईपलाईन ज्या आहेत त्या खराब झालेल्या आहेत, लिकेज झालेल्या आहेत, तर पाणी मिळत नाही आहे. अनेक घरांना पाणीसुद्धा मिळत नाही आहे. ही अशी वाईट स्वरूपाची अशी ह्या सोलापूर शहरामध्ये पाण्याची अवस्था आहे. आणि ज्यावेळेस पाण्यासाठी आम्ही आवाज उठवतोय, महापालिका प्रशासन असू दे, झोन कार्यालय असू दे, जेव्हा आम्ही ह्यांना फोन करतो त्यावेळेस त्या त्या भागातले चावीवाले जे आहेत ते फोन बंद करून ठेवलेले असतात. त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांना फोन केला तर त्यांनी म्हणतात की मॅडम आम्ही काहीच करू शकत नाही, वरूनच पाणी सोडलेलं नाही आहे. मग आम्ही हात जोडायचे कुणापुढे? आज या माध्यमातून मला सोलापूर महानगरपालिकेच्या ज्या अधिकारी आहेत, गलतान अधिकारी, यांना सांगायचे, तुम्ही AC मध्ये बसतात, 10 ते 6 काम करतात, 6च्या नंतर घरी निवांत जातात आणि तुम्हाला पाणी रोजची रोज मिळते, परंतु आमच्यासारखे जे सर्वसामान्य नागरिक आहेत आम्हाला पाणी मिळत नाही आहे. तर तुम्ही आमच्या घरी येऊन रात्री 12 वाजू दे, 2 वाजू दे, पाणी भरण्याची सोय तुम्ही स्वतः करावी, तुम्ही येऊन पाणी भरावे. आज ह्या आजी आहेत कुठे? या इकडे. ह्या वयस्कर आहेत बघा, ह्यांचं वय किती आहे.
आम्हाला ओरडते ती.